तुम्ही आत्ता महाविकास आघाडीचं काम करताय, काय परिस्थिती आहे महाविकास आघाडीची?
या जिल्ह्यामध्ये, पालघर जिल्ह्यामध्ये वातावरण बदललेलं आहे आणि माग मणिपूरची घटना प्रामुख्याने या आदिवासी बहुल जिल्ह्यामध्ये मणिपूरची घटना असेल, एक हसदेव नावाचं आर्य अभयारण्य आहे आपल्या इथे छत्तीसगडला, त्याची तोड चालू आहे, ते अदानींना दिलेलं आहे गौणखणीच्या करता.
हां. हो. हं.
हे सगळे विषय आहेत. त्याबरोबर कॉमन मॅन जो आहे त्यासाठी पेट्रोलचा विषय असेल, महागाईचा विषय असेल, बेरोजगारीचा विषय असेल, हे विषय सर्वसामान्य कुटुंबातील जी तरुण मुलं आहेत, मुलं मुली आहेत, म्हणजे आपल्याला माहिती आहे, आपण त्याची साक्षीदार आहात की पालघरची नोकरभरती रखडली जिल्हा परिषदची, म्हणजे साडेआठशे लोकांना नेम नियुक्तीपत्र द्यायचं होतं, पण त्यामध्ये काही इन्फ्लुएन्स पॉलिटिकल झाला आणि त्यामध्ये काही लोकांना आपल्याच आपल्या ओबीसी आणि आदिवासी समाज म्हणजे भांडण लावून काही लोकांनी ती भरती थांबवली.
हो, बरोबर. हां. हं, हं.
हे सर्वसामान्य जीवनातल्या लोकांच्या जीवनावर परिणाम करणारे विषय आहेत.
हं.
एक गबाले नावाची आपली महिला भगिनी त्या ठिकाणी ती तिचा त्या ठिकाणी हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला, आजारी होती ती, त्यातनं तिने डिप्रेशनमध्ये गेली, तिचं पण ॲक्सिडेंट झालं होतं आणि ती मग मृत्युमुखी पडली.
हं, हं. हं.
हे सगळे विषय इथल्या तरुण पिढीने अतिशय मनावर घेतलेले आहेत.
हां, हां.
त्यामुळे एक मोदींच्या सरकारच्या विरुद्ध वातावरण या जिल्ह्यामध्ये आहे, या राज्यामध्ये आहे आणि म्हणून मला वाटलं वाटतं की जे मोदींच्या विरोधात आहे त्यांना मदत करायची असं एक नॅरेटिव्ह ज्याला म्हणतो, जनमत एक सेट लोकांचं मानसिकदृष्ट्या या परिस्थितीने केलेलं आहे असं मला वाटतं.
हं. हां.
कारण आम्ही जो रिस्पॉन्स लोकांचा बघतो.
म्हणजे मोदीच्या विरोधात जाईल असं तुमचं म्हणणं आहे.
हो हो.
पालघर जिल्ह्यामध्ये कोणाची आता सध्या वरचढ कोण आहेत?
आजच्या घडीला तर भारती कांबळींचंच त्या ठिकाणी वर्चस्व आहे. आम्ही ज्या मागच्या पंधरा दिवसामध्ये जो काही जिल्ह्याभरात मी फिरतोय सगळीकडे, एक पब्लिकचा रिस्पॉन्स येतो, पब्लिकचा एक असं असतं की एखाद्या उमेदवाराबद्दल नाही तर भारती कामडी म्हणून नाही तर महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून त्यांना एक चांगला सकारात्मक प्रतिसाद सगळ्या ठिकाणी मिळतो.
हां. हं. त्यामुळे निवडून येतील असं तुम्हाला वाटतंय?
आणि स्वयंस्फूर्ती लोक काम करतायत, स्वयंस्फूर्तीने स्वयंखर्चाने लोक त्या ठिकाणी स्वतः काम करतायत.
काम करतायत आणि त्याच्यामुळे तुम्हाला आशा आहे की ते निवडून येतील.
हो हो होय.
सेकंड नंबरला कोण राहील काय माहिती आहे? लढत कोणाशी होईल तुमची?
सेकंड नंबर लढत आता आमची बहुजन विकास आघाडीशी होईल, विकास आघाडीशी.
बहुजन विकास आघाडीशी, म्हणजे महायुतीशी होणार नाही.
हो. राजेश नाही, राजेश पाटील हे अतिशय स्ट्रॉंग सक्षम उमेदवार आहेत.
हां.
तीन त्यांच्या पक्षाचे आमदार या जिल्ह्यामध्ये आहेत.
हां.
महापालिकेमध्ये एकशे सतरापैकी एकशे नऊ त्यांचे नगरसेवक आता होते.
नगरसेवक. हां.
त्यांच्या समाज कल्याण सभापती इथं काम करतात या जिल्ह्यामध्ये.
हं.
वसईत त्यांचं वर्चस्व, एक हाती वर्चस्व जितेंद्र ठाकूर साहेबांचं आपल्याला माहिती आहे.
हो.
त्यामुळे राजेश पाटीलच या ठिकाणी स्ट्रॉंग कॅन्डिडेट सेकंडला आहे.
सेकंडला राहतील, म्हणजे पहिल्या नंबरला भारतीय, दुसरा सेकंडला आणि तिसऱ्या नंबरला भाजपचा उमेदवार आहे.
होय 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 होय
म्हणजे साधारणतः महाविकास आघाडी जिंकेल असं तुमचं म्हणणं आहे.
होय होय.
Thank you.